जगात तिसऱ्या युद्धाचा भडका उडून मोठी जीवितहानी होईल. भारत अखंड हिंदू राष्ट्र बनेल. भारतातील अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होईल. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील हालसिद्धनाथाची भाकणूक. महाराष्ट्र, कर्नाटकासह गोवा व आंध्र प्रदेशातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील श्री हालसिद्धनाथाची भाकणूक वाघापूरचे प्रमुख मानकरी भगवान डोणे महाराज यांच्या उपस्थितीत त्यांचे सुपुत्र सिद्धार्थ डोणे महाराज यांनी नाथांच्या साक्षीने भाकणूक कथन केली. विविध परंपरेने आणि जाती धर्माने नटलेला भारत देश अखंड हिंदू राष्ट्र बनेल. जगात जय जयकार होईल. भारतातील अंडरवर्ल्ड डॉन मारले जातील. तिसरे महायुद्ध होऊन निष्पापांचे बळी जातील, अशी भविष्यवाणी करताना चालवीन क्रिया चालवीन, डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन, बांधाआड बांध, शिवाआड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड आहे. मेघाच्या पोटी आजार आहे. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय, लागलाय दुनिया न्याहाळू लागलाय. त्याच्या मागे पुढे अंधार पडला आहे. 9 ते नम 7 ती भोम बरोबर हाय. वाडी कुर्लीचा आघात मोठा आहे. जगात झेंडा मिरवल. भोम पौर्णिमेला माझा सोहळा निघतोय. चिंचेच्या बनात मी खेळायला जातोय. कारीच्या माळात माझी विश्रांती हाय. खडकाच्या माळाला 33 कोटी देवांचा दरबार भरलोय. वाडी आप्पाची वाडी सोन्याची काडी हाय. वाडी कुर्लीचा महिमा आघात हाय. येथे नाथांचा दरबार भरला आहे. हालसिद्धनाथाची पुण्यतिथी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील. हालसिद्धनाथाचा त्रिभुवनात जय जयकार होईल. भारतातील अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होईल. टोळी युद्ध चालेल, धुमसत राहील. भारतीय सैन्य दलाची प्रगती होईल. देशात समान नागरी कायदा येईल. 12 बाजार मोडून एक बाजार होईल. लाकूड सोन्याचे होईल. चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल. सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गडप होईल. हालसिद्धनाथ तीर्थक्षेत्राच्या नवीन बांधकामासाठी 33 कोटी देवांचा आशीर्वाद राहील. महाराष्ट्रात नदीजोड प्रकल्प येईल. दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली येऊन नंदनवन होईल. जातीधर्म बिघडून जात वैरत्व वाढेल. हाणामारी होईल. भारत पाक सीमेवर रण धुमेल. पाकिस्तानचा चौथाई भाग भारताच्या कब्जात येईल आणि भारत मातेचा जय जयकार होईल. आगामी वर्षाचा दिवस आनंदात दावीन. कडधान्य उदंड पिकल. 1.5 महिन्याचं पीक येईल. जगातील तापमान उच्चांकी वाढवून जंगलाला आग लागून वन्यजीव व औषधी वनस्पती नष्ट होतील. वस्त्रोद्योग अडचणीत येईल. गोरगरीब जनता आनंदात व सुखी राहील. ऋतुमानात बदल होईल. काँग्रेस पक्षात फूट पडेल. राजकारणात भगवा फडकेल. चीनचा भारतावर हल्ला होईल. तर गावातील इडापिडा दूर करून रिद्धी सिद्धी दाखवीत 12 बलुतेदारांना सुखी ठेवून भक्तांची राखण करीन.
असे सांगत नाथांनी धोक्याचा इशारा देत भक्तांना दिलासाही दिला. भाकणूक ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आप्पाचीवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.